Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक मोठा बदल घडलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी दिली गेली आहे. यामुळे राज्याच्या राजकारणात आणि प्रशासनात मोठे बदल घडून येऊ शकतात. अजित पवार हे आता आपले लक्ष कशावर केंद्रित करणार, त्यांना कोणकोणती खाती सोपवली गेली आहेत, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिया आणि तुम्ही बघताय Zep Marathi. महाराष्ट्रातील मंत्रिमंडळाच्या खातेवाटपात अजित पवार यांना पाणी पुरवठा, जलसंपदा, वित्त विभाग आणि राज्याच्या इतर महत्त्वाच्या विभागांचा कार्यभार देण्यात आलाय. अजित पवार यांचे लक्ष मुख्यतः जलसंपदा विभागावर असणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पाणी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि पवार यांना शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्याचा सखोल अनुभव आहे. त्यांचे मुख्य उद्देश जलसंधारण, नद्या जोडणी प्रकल्प आणि सिंचनासाठी आवश्यक सुविधा पुरवणे हे असेल. उपमुख्यमंत्री पवार यांना दिलेले एक महत्त्वाचे खाते म्हणजे वित्त विभाग. राज्याच्या अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी पवार नवे उपाय आणू शकतात. विशेषतः कृषी क्षेत्र, उद्योग आणि इन्फ्रास्ट्रक्चर यांच्या विकासासाठी ते नवीन धोरणे तयार करू शकतात. तसेच ते सरकारच्या धोरणांची योग्य अंमलबजावणी करण्याच्या देखील तयारीत आहेत. अजित पवार हे नेहमीच शेतकऱ्यांच्या हितासाठी आवाज उठवणारे नेते राहिले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली जलसंपदा, वित्त आणि कृषी विभाग एकत्र काम करत शेतकऱ्यांना सिंचनासाठी आवश्यक पाणी, बी बियाणं तसेच कर्जमाफी, पीक विमा योजनांच्या दृष्टीने विविध सुविधा पुरवू शकतात. अजित पवारांचे लक्ष शेतकऱ्यांच्या पिकांची उत्पादकता वाढवणे, त्यांना योग्य विमा कवच मिळवून देणे आणि त्यांचे उत्पन्न वाढवणे हे देखील असू शकते. उपमुख्यमंत्री अजित पवार हे नवीन कोणत्या योजना आणतात आणि त्यांच्या निर्णयांचा राज्यावर काय प्रभाव होईल हे बघणे उत्सुकतेचे राहणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नव्या व्हिडिओंसाठी झेप मराठीला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका विषयासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.